मूळव्याधचा त्रास आहे का? बसताना, चालताना किंवा शौच करताना वेदना होतात का? तर हा सोपा घरगुती उपाय नक्की करून बघा. मूळव्याधवर सर्वात प्रभावी उपाय म्हणजे दुधात उकडलेले अंजीर. सकाळी रिकाम्या पोटी दोन ते तीन अंजीर कोमट दुधासोबत खाल्ल्याने पचन सुधारतं, शौच मऊ होतं आणि मूळव्याधची वेदना हळूहळू कमी होऊ लागते. तसंच पाण्याचं सेवन वाढवा, तिखट झणझणीत पदार्थ टाळा आणि रोज थोडं चालण्याची सवय लावा. हा घरगुती उपाय जरूर करून बघा आणि फायदा झाला तर कमेंटमध्ये सांगा. आणखी असे सोपे आयुर्वेदिक उपाय जाणून घेण्यासाठी Arogya Mantraला सबस्क्राईब करा.